कैलासवासी किशनराव भोकरे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित भीमा कोरेगाव शौर्य दिन तसेच भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते संजय भोकरे यांच्या जन्मदिवसानिमित्त 1 जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध शाहीर सीमा पाटील व जॉली मोरे यांच्या शाहीर जलसाचे आयोजन मौजे कौठा नवीन नांदेड बिग बाजारच्या समोर करण्यात आलेले आहे. तरी या कार्यक्रमाचा सर्व समाज बांधवांनी लाभ घ्यावा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते राम भोकरे यांनी केले आहे.
नमो बुद्धाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय क्रांती ज्योती, जय शाहूजी, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी शाहिरा सीमाताई पाटील आणि माझ्यासोबत आहेत भारताचे सुप्रसिद्ध संगीतकार जॉलीदादा मोरे. आम्ही मुंबईहून आपल्या कौठा नांदेड या ठिकाणी येतोय दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी किशनराव भोकरे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं आयोजित भीमा कोरेगाव दिन आणि आमचे कलावंतांचे आदरणीय संजय भोकरे अर्थात कवठेकर यांचा जन्मदिन आहे त्या दिवशी आणि म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आमचे बंधू आदरणीय राम भोकरे दादांनी. आणि आम्हाला या ठिकाणी आमचा शाहिरी जलसा सादर करण्याची एक छानशी संधी मिळाली. त्यामुळे तुम्हा सर्वांना यायचं आहे. भीमा कोरेगाव शौर्य दिन हा भारतीय इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस 1 जानेवारी आणि याच दिवशी संजय दादांचा जन्मदिवस पण आहे. आणि आम्ही आपली वाट पाहतोय 1 जानेवारी 2025 रोजी कौठा नांदेड या ठिकाणी आणि सायंकाळी 5 वाजता नालंदा बुद्धविहार, संत बसवेश्वर पुतळ्यासमोर, कौठा नांदेड या ठिकाणी. त्यामुळे यायला विसरू नका. आम्ही आपली वाट पाहतोय. नक्की या. धन्यवाद.